नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज दिवस असे आहेत की न्यायालयावरचा लोकांचा विश्वास उडत चाललेला आहे. त्यातच एक खूप चांगली बातमी काल आली, ती म्हणजे kothrud police ज्यांनी त्या तीन मुलींच्या घरामध्ये घुसून त्यांना मारहाण केली, त्यांना ज-, जातीवाचक शिवीगाळ केली, घाणघाण बोलले, त्यांचे कपडे चेक केले, अंतर्वस्त्र चेक केले. ते जे पुण्यातले काही पोलीस होते, काही औरंगाबादवरून, संभाजीनगरवरून आलेले पोलीस होते, या पोलिसांच्या विरोधात ॲट्रॉसिटी दाखल करावी असा निर्णय काल पुण्याच्या सेशन कोर्टाने दिलेला आहे. एच के भालेराव या ठिकाणी न्यायाधीश होते. तर ही जी काही बातमी आली त्याच्यानंतर या सगळ्या सर्कलमध्ये आनंद वाटायला लागलेला आहे. लोकांना आपल्या या लढ्याला एक छोटं यश आलेलं आहे असं कुठेतरी वाटायला लागलेलं होतं. तुम्हाला आठवत असेल तर त्या केसची मी तुम्हाला गोष्ट एकदा सगळी सांगतेच, पण याच्यासाठी किती महत्त्वाचं हे पण आहे की भारतामध्ये साधी एफ आय आर नोंदवून घ्या याच्यासाठी पोलीस एफ आय आर नोंदवून घेत नाही, याच्यासाठी न्यायालयीन लढाई लढावी लागते. न्यायालयाला, कोर्टाला सांगावं लागतं पोलिसांना एफ आय आर नोंदवून घ्या. ही किती मोठी शोकांतिका आहे या सगळ्यात मोठ्या लोकशाहीची, याच्यावर लोक बोलायला लागलेले आहेत. तर पुण्यातली केस काय होती? तीन महिन्यापूर्वी पुण्यामध्ये एक पीडित महिला होती जिला सासर सासूरवाडीकडून खूप त्रास होता. त्यामुळे ती महिला काही मुलींना भेटली आणि ती म्हटली की मला एक रात्रभर राहू द्या, नाहीतर मला माझे सासरचे काय सोडणार नाही आणि मला ते काहीतरी माझं काहीतरी करतील बरं वाईट, त्या मला तुम्ही राहू द्या तुमच्या घरी. ह्या मुलींनी तिला राहू दिलं बिचारीला. आता ही पोरगी राहिली, ती जी पीडित महिला होती तिचा सासरा होती, पोलीस ऑफिसर होता तिचा सासरा. आणि त्या सासऱ्याला कळलं आपल्या सुनेला कोणीतरी अशी मदत केलेली आहे, रात्रभर तिला राहू दिलं. त्याच्या डोक्यात इगो बिगो आला असेल, आला तो तिकडची फौज घेऊन इकडे पोलिसांना फोन बिन केले आणि हे पोलीस डायरेक्ट त्या मुलींच्या घरात घुसले ज्यांनी या मुलीला मदत केली होती. ओळख नाही पाळख नाही, असं होतं ना, आपल्यालाही वाटतं कोणी पीडित असेल तर मदत करूया. मदत केली तर ह्यांच्या घरामध्ये पोलीस घुसले, कोण कोण राहतंय, कुठे गेली ती मुलगी, तिला तुम्ही घरात कसं काय ठेवलं, आणि मग तुम्ही लेस्बियन आहे का, तुम्ही एकसारखे स्कार्फ वापरताय, मग तुमच्या घरात कोण कोण राहतं, मग पोरं येतात का, तुझं नाव काय, अच्छा मग तुझं आडनाव हे आहे का, म्हणजे तू एस सी ए वाटतं, म्हणजे तू जातीचे नावं घेतले, आता मी खरं तर घेणार नाही, घेऊही नाही, जातीचे नावं घेतले म्हणजे तू ह्या जातीची आहे म्हणजे तू रंडीबाजीच करत असणार आहे, असं ह्या पुण्यामधली प्रेमा पाटील नावाची पोलीस ऑफिसर बोलली ह्या मुलींना.
त्याच्यानंतर त्यांना घेऊन गेले, त्यांना टॉर्चर केलं, त्यांचा फोन हातातून घेतला, त्याचा पासवर्ड बदलला, त्या फोनचं चॅटिंग वाचलं. हे सगळं कशासाठी केलं? या मुलींनी काय केलं होतं? काहीही नाही. एक मुलगी मदत मागायला आली, तिला मदत केली, बस इतकंच त्यांनी केलेली एक चांगली गोष्ट. पण यांना त्रास दिला यामुळे. आणि झालं असं की ह्या पोलीस प्रेमा पाटील मॅडमला सवय असेल सगळ्यांना असं जातीवाचक बोलायची, पण झालं असं की ह्या ज्या मुली होत्या ज्यांनी मदत केली त्या अवेअर होत्या, त्या एनलाइटन्ड होत्या, त्यांना माहिती होतं की असं करणं चुकीचं आहे. त्यांनी आवाज उठवला आणि मग या आवा त्यांना मदत करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे लोक आले, आपल्याला माहिती आहे, सुजाता आंबेडकर आले, त्याच्यानंतर अंजलीताई आंबेडकर आल्या, त्याच्यानंतर कॉंग्रेसचे बरेच नेते येऊन गेले, त्याच्यानंतर आपल्याला माहिती आहे की <clears throat> Rohit Pawar होते त्या ठिकाणी. रात्रभर हे सगळे लोक त्या ठिकाणी थांबले. त्यांनी पोलिसांना सांगितलं की ही तक्रार नोंदवून घ्या, पोलिसांचं चुकलेलं आहे. तरीही पोलीस तक्रार नोंदवून घेत नव्हते. तुम्ही विचार करा, पोलिसांनी तक्रार नोंदवून नाही घेतली एवढे सगळे नेते येऊन सुद्धा. शेवटी यांना म्हणावं लागलं की आम्हाला लेखी लिहून द्या की तक्रार नोंदवून घेणार नाही. आता जातीवरून शिवी देणं हे ॲट्रॉसिटी आहे की नाही? त्या मुलींना, त्या तीन मुलींसोबत मी बोलले, मला माहिती आहे की त्यांना ह्या लोकांनी किती टॉर्चर केलं, काहीही दोष त्यांचा नसताना. त्यांचे फोन चेक करणं, मग ते कोणासोबत बोलतात ते फोटो चेक करणं, मग हा कोण आहे, हा कोण आहे, हा पण तुझा मित्र आहे का, तो पण आहे का, नको नको त्या गोष्टींमध्ये घुसणं हे पोलिसांचं काम आहे. हे कधीपासून पोलिसांना सवय लागली? देवेंद्र फडणवीस मुख्य गृहमंत्री झाले तेव्हापासून त्यांच्या हातात खातं आलं, त्यांनी असं काहीही करा असं सूट दिलेली आहे का पोलिसांना? नाही, कारण पोलिसांनी इतकं सगळं म्हणूनही जिथे ॲट्रॉसिटीची केस दर्ज होते ती केसच दर्ज नाही करून घेतली. या मुलींना किती कशा कशातून जावं लागलं. ते त्यांचे रडतानाचे फोटो, ते त्यांचे पोलीस स्टेशनच्या बाहेर नारे देतानाचे फोटो, व्हिडिओ आपण पाहिले असतील, तेव्हा मी पण व्हिडिओ केले होते. यांच्यावर तर केस नोंदवून घेतलीच नाही पोलिसांवर. शेवटी ह्याच लोकांवर जे स्वतः लढत होते त्यांच्यावर केस नोंदवली की आमच्या पोलिसांच्या कारभारामध्ये यांनी अडथळे आणले. लोकांनी पोलीस स्टेशनला के काहीतरी गुन्हा झाला ते नोंद करून घेण्यासाठी जायचं नसतं, आणि पोलीस जर नकार देत असेल तर नाही नाही गुन्हा नोंदवून घ्या हे म्हणायचं नसतं. असं जर कोणी म्हणायला लागलं, नारे द्यायला लागलं तर तो पोलिसांच्या कामामध्ये अडथळा होतो. जनतेचे सेवक ते आहेत की लोक आहेत त्यांचे सेवक? पगार ते कशासाठी घेतात? जनतेची सेवा करण्यासाठी. पण या ठिकाणी पोलिसांनी ह्या लोकांवर, आंदोलकांवर गुन्हे नोंदवलेले होते, ती पण बातमी आली होती. इतकं वाईट वाटलं होतं त्यावेळेला, सगळ्यांना हळहळले होते की अरे हे काय चाललेलं आहे, ज्यां ज्यांनी सगळं त्रास उपभोगलाय त्यांच्यावरच गुन्हे नोंदवले. शेवटी हे लोक लढले आणि यांच्यासोबत होते लढणारे हे सगळे लोक. यांचं खरंच कौतुक करायला पाहिजे आपण सगळ्यांनी. वंचित बहुजन आघाडीचे तायडे सर होते, त्याच्यानंतर ॲडव्होकेट परिक्रमा खोत ज्या सतत या सगळ्या याच्यामध्ये आघाडीवर होत्या, लढत होत्या, वकिली कर ह्या वकिलांची टीम होती. रेखा चौरे आहेत वंचित बहुजन आघाडीच्या, भाऊसाहेब आजबे कॉंग्रेसचे, हे सगळे वकील होते. आणि ह्या सगळ्यांनी मिळून हा लढा जो काय आहे तो लढलेला आहे. बाळासाहेब आंबेडकर आपल्याला माहिती आहे की ते सुद्धा याची सगळ्यांची अपडेट घेत होते. सुजाता आंबेडकर होते ते पण अपडेट घेत होते. रोहित पवार हे सुद्धा, म्हणजे ते तिथे आले, फोटो बिटो काढलेच नाही, त्यानंतर त्यांनी त्याचे अपडेट घेतलेले आहेत, काय चाललं काय नाही, काय झालेलं आहे. आणि या सगळ्यांच्या याच्यातनं ही जी काही न्यायालयीन लढाई आहे, इवन परवापर्यंत हे सगळे लोक असं म्हणत होते की कोर्टसुद्धा ऐकत नाही आहे, आमचं तितकं ऐकून घेतलं जात नाही आहे, वेळ दिला जात नाही आहे. पण शेवटी खरंच कोर्टाने सांगितलं की यांच्यावर गुन्हे नोंदवा, कारण की हे कॉग्निजेबल ऑफेन्स आहे. घाण जातीवरून शिवी देणं, तू ह्या जातीची आहे म्हणजे तू रंडीबाजीच करत असणार आहे, ॲट्रॉसिटीमध्ये येतो हा गुन्हा. त्याच्यानंतर ट्रेसपासिंग, पोलिसांचा वेश न घालता पुली पोरींच्या रूममध्ये घुसणं, त्यांच्या अलमाऱ्यात चेक करणं, अंतर्वस्त्रसुद्धा असे एक एक करून लागतं हे करणं, हा गुन्हा आहे. त्यानंतर त्या पोलिसांना ते काढून घेऊन गेले, कारण नाही सांगितलं, तिथून घेऊन गेले, त्यांचे फोन हातामध्ये घेतले, त्यांना जिथे सी सी टी व्ही नाही आहे त्या खोलीमध्ये त्यांना डांबलं, मारहाण केली, त्यांना नको त्या भागावर स्पर्श केला, विनयभंग, असे वेगवेगळे गुन्हे याच्यामध्ये सांगितलेलं आहे. किडनॅपिंग, विनयभंग, त्याच्यानंतर क्रिमिनल ट्रेसपासिंग आणि सेक्शन अठरा एचं उल्लंघन. <clears throat> कारण अठरा एचं उल्लंघन म्हणजे काय की सुप्रीम कोर्टानेच सांगितलेलं आहे की ॲट्रॉसिटीसारखा गुन्हा जर घडला असेल आणि जर का पीडित सांगत असेल की असं असं झालेलं आहे, गुन्हा नोंदवा, तर गुन्हा नोंदवणं हे कंपल्सरी आहे. पण त्या ठिकाणी ॲट्रॉसिटीचा गुन्हाच नोंदवला नाही म्हणून पण त्यांच्यावर गुन्हा नोंद झालेला आहे. कोण कोण लोक आहे? आठ पोलीस ऑफिसर आहे. तुम्ही बघा, आठ लोकांवर गुन्हा नोंदवण्याचे आदेश कोर्टाने दिलेले आहेत. त्यांच्यावर एफ आय आर नोंदवली जाईल आणि सगळी जी काय आहे ती चौकशी होईल. अमोल कामटे, संजीवनी शिव शिंदे, विनोद परदेशी हे सगळे संभाजीनगरमधून आलेले होते पोलीस ऑफिसर पुण्यामध्ये. कशासाठी? शोध घेण्यासाठी. त्याच्यानंतर पुण्यातल्या प्रेमा पाटील आहे आणि श्रुती कडणे या दोन पोलीस ऑफिसर आहेत. आणि प्रेमा पाटीलच्या एक मैत्रीण आहे ज्यांनी या सगळ्या गोष्टीला मदत केलेली आहे. यांच्यावर गुन्हे नोंदवा असं आता कोर्टाने सांगितलेलं आहे. कुठेतरी काही लोक आहेत, काही न्यायाधीश आहेत, काही वकील आहेत की जे खरोखर या देशाची ही लोकशाही टिकावी, या देशामध्ये ज्यांना त्रास होतो आहे त्यांचा त्रास कमी व्हावा आणि त्रास देणाऱ्यांना शिक्षा व्हावी म्हणून लढणारे लोक आहेत, अशी कुठेतरी आशा वाटायला लागलेली आहे. या मुलींनाही खरोखर मानावं लागेल. इतकं सगळं मीडियावर येत होतं, त्यांचे फोटो व्हिडिओ येत होते, त्यांना काय काय बोललं गेलं असेल, हे कशातून जात आहे आपल्याला माहीत नाही आहे. मला कालच त्यातल्या एका मुलीचा फोन आला होता की घरमालक अजूनही त्रास देत आहेत.
म्हणजे ज्या मुलींचा काहीच दोष नाही आहे त्या मुलींना फक्त हे पोलीस घेऊन गेले होते. आता पोलीस कुणाला कशासाठी घेऊन जातात? घरमालक उगीचच शक घेतात. कधी काहीही तिचा बिचारीचा दोष नाही आहे, ती तिची तिची काम करते आहे, ती आपली नीट नियमाने वागते आहे. तरीही जर पोलिसांनी एकदा जरी हे नेलं तर समाजामध्ये काय होतं त्यांचं, त्यांना राहणं इथं मुश्किल होतं. सतत त्यांच्यावर वॉच ठेवला जातो, त्यांना शंभर सतराशे साठ प्रश्न विचारले जातात गरज नसताना, आणि त्यामुळे एकंदर त्यांच्या कामावर परिणाम होतो. या सगळ्या मुली कशातून जात आहे आपल्याला खरंच माहीत नाही. ही प्रेमा पाटील काय म्हटली होती की तुला फेलोशिप मिळाली मिळणार नाही आणि तुझं कॅरेक्टर कसं <coughs> कॅरेक्टर सर्टिफिकेट कसं मिळतं हे बघतो. म्हणजे बहुजनांच्या पोरी शिकायला लागल्या, त्या शिकून पुढे जर का त्यांना काही मिळणार असेल आणि त्यासाठी पोलिसांचं हे लागणार असेल क्लिअरन्स, तर त्याच्यावर हे पोलीस सुडगवणार का? तर काही कारण नाही आहे. पोलिसांनी म्हटलं फोन दे, आपण नाही दिला तर पोलीस म्हणणार हा थांब तुला बघून घेतो. म्हणजे ह्यांच्या हातात यांना पावर याच्यासाठी दिलेली आहे, मनमानी पद्धतीने त्रास देण्यासाठी का लोकांची सेवा करण्यासाठी, हा मोठा प्रश्न आहे. पण काल जो काही निकाल लागला या सगळ्यांचं अभिनंदन. ही जी काही नावं घेतली मी या सगळ्यांना खरोखर असंच प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीसाठी सगळेजण जर उभे राहिले तर नक्कीच मला असं वाटतं की हे अवघड नाही आहे, जी काही निराशा लोकांमध्ये आलेली असेल. तर आज मी इथेच थांबते. अजून एक सांगायचं म्हणजे तुम्ही बरेच लोक बरेच दिवसापासून वाट बघत होते. मी प्रवासात होती, दिवाळीच्या काही दिवस आधीपासून प्रवासात होती, त्यामुळे मला रेग्युलर व्हिडिओ नाही करता आले. बरेच विषय येऊन गेले, इश्यूज येऊन गेले ज्याच्यावर बोलता नाही आलं, तरी मोजक्या इश्यूवर मी मध्ये मध्ये व्हिडिओ टाकलेले आहेत. पण आता आजपासून रोज सगळ्या या गोष्टींवर व्हिडिओ येत राहणार आहे, त्यामुळे व्हिडिओ बघत राहा. मिळत नसेल तर Mukta kadam असे यूट्यूबवर जाऊन सर्च करायचं आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचतील. इथेच थांबते. Thank you so much.